रामकुंडावर भाविकांचे चोरी गेलेले दागिने सराफ व्यावसायिकाला विक्री करण्यास आलेला संशयिताला अटक करण्यात आली आहे. गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने दूध बाजार भद्रकाली येथे ही कारवाई केली. शंकर भानुदास काळे असे या संशयिताचे नाव आहे. गोदाघाटावर व्यावसायिकाला फिरस्त व्यक्ती लहान मुलाच्या मदतीने गर्दीत भाविकांच्या पर्समधील सोन्याचे दागिने, रक्कम, मोबाईल चोरी करत असल्याचे चौकशीत निष्पन्न झाले. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की हिरामन भोये, सुदाम सांगळे, रवींद्र आडाव यांच्या पथकाने गस्त करत असताना गोदाघाटावर राहणाऱ्या एक व्यक्ती सोनं विक्रीकरिता दूध बाजार येथे सराफ दुकानात येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने सापळा रचला आणि एक संशयित व्यक्ती प्लॅस्टिक पिशवी घेऊन दुकानाबाहेर उभा असल्याचे दिसून आले. पथकाने दुकान परिसरात सापळा रचला, त्याला ताब्यात घेतले. प्लॅस्टिक पिशवीत दागिने मिळून आले. चौकशीत त्याने कपालेश्वर मंदिराजवळ सांडवा देवी मंदिर येथे दर्शन करीत असलेल्या महिलांच्या गर्दीत लहान मुले पाठवत महिलांच्या पर्स उघडून दागिन्यांची चोरी करत असल्याचे सांगितले. मूळ जालना येथील राहणारा असून गोदाघाटावर मागील 6 महिन्यांपासून पाल ठोकून राहत असल्याचे त्याने सांगितले. पथकाने संशयिताकडून 1,14,000 रुपयांचे 12 ग्रामच्या सोन्याची लगड जप्त केली. संशयित सराईत असून त्याची पत्नी, मुलगी भाविक महिलांच्या गर्दीत पर्समधील दागिने व रक्कम, मोबाईल चोरी करत असल्याचे तपासात निष्पन्न झाले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।